अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सेवेकरी समर्थांचा ह्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुनश्च एकदा स्वागत आहे. आपण आज वास्तुदोषाचे लक्षणे बघणार आहोत. वास्तुदोष म्हणजे काय? वास्तुशास्त्राच्या प्राथमिक नियमाविरुद्ध रचना असलेल्या वास्तू वास्तुदोष आहे किंवा ती वास्तुदूषित आहे असे म्हणतात. त्यालाच वास्तुदोष आपण म्हणतो. ज्या वास्तूत पुढील लक्षणे दिसतात त्या वास्तूला बाधित वास्तू असे म्हणतात. या बाधित वास्तुदोष असल्यामुळे वास्तूत व्यक्तींची सर्वांगीण प्रगती खुंटते. बाधित व दूषित वास्तूची लक्षणे कोणती? बाधित वास्तूत घरात सतत अशांतता असते, घरात सौख्य नसते, घरातील लोकांमध्ये कटकटी व भांडणे होत असतात, पैशाची भयंकर टंचाई असते, व्यापार उद्योग व्यवसायात अपयश येते, नोकरीत बढती मिळत नाही, नोकऱ्या बरेचदा जातात, पैसा टिकत नाही, खर्च वाढतात, घरात तणावाचे वातावरण असते, वंशखंडन होत राहते, संतती होत नाही, अपयश पाठ सोडत नाही, घरातील सदस्य सतत आजारी पडतात, औषध पाण्याला खूप खर्च होतो, रोगाचे अनेकदा निदान होत नाही, घरात तरुण मंडळींना सतत अपघात होतात, अचानक घरात मृत्यू होतात, व्यापारात पैशाचा मोठा फटका बसतो, वास्तू घरात सतत क्लेश कलह होतात, कोर्ट कचेऱ्यांची मात्रा पाठ सोडत नाही, वडिलोपार्जित इस्टेटीवरून आपसात भांडणे होतात, वृद्ध व्यक्तींना घरात किंमत नसते, वृद्धांच्या त्या वास्तूत अनादर केला जातो, वृद्धांना मान नसतो, सर्वांगीण प्रगती खुंटते, घरातील सदस्यांमध्ये मोकळेपणा नसतो, सामंजस्याने समस्या सोडवल्या जात नाही, एकत्र येऊनही समस्या सोडवण्याची वृत्ती नसते, आपसात गैरसमज कुरघोड्या अधिक असतात, आपसात प्रेम माया आपुलकी नसते. थोडक्यात बाधित वास्तू घराला घरपणच नसते. समर्थ सेवेकरी भाविक भक्तांनो, जर आपल्या घरामध्ये ही जर लक्षणे असतील तर त्या घरामध्ये वास्तुदोष असण्याची दाट शक्यता आहे. मग त्यावेळेस आपण इकडे तिकडे दुसरीकडे बाबा बुवा बाजीकडे जातो व त्यामुळे काय होतं की आपल्याला कळतच नाही नेमका कार्य कारण भाव काय झालं आहे, प्रॉब्लेम कोणता असतो आणि आपण वेगळेच प्रॉब्लेम सॉल्व करत बसतो. त्यामुळे आपल्याला मेन प्रॉब्लेम सापडत नाही. तर ही लक्षणे जर तुमच्या घरात असतील तर तुम्ही तुमचं वास्तुशास्त्रानुसार घर हे चेक करून घ्यायला पाहिजे किंवा तुम्ही मला मॅसेज टाकू शकता किंवा तुमच्या घरात काही असे काही लक्षणे आढळण्यास आले तर त्यावर आपण पुढील स्वामी कृपेने उपाययोजना चालू करणार आहोत. तुम्ही मला लाईक करा, सबस्क्राईब.